गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे संडे, आज आहे रविवार आणि आता संध्याकाळची वेळ आहे आणि माझ्याकडे जो दिवाळीचा फराळ आहे मोस्टली सगळा संपत आलेला आहे, पण शेव आणि बुंदी बऱ्यापैकी आहे. आता म्हणून विचार केला की आपल्याकडे शेव पण आहे, बुंदी पण आहे, तर याचा काहीतरी वापर झाला पाहिजे, म्हणून मी आज पाणीपुरी करणार आहे. पाणीपुरीमध्ये शेव आणि बुंदीचा नक्कीच वापर होईल. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की जर तुम्हाला अनलिमिटेड पाणीपुरी खायची असेल, आपण कधीतरी बाहेर खातोच, म्हणजे बाजारात गेल्यानंतर पाणीपुरी आपल्या सहज सहज आपण 1-2 प्लेट खाऊन मोकळ्या होतो. पण जर तुम्हाला असं वाटत असेल ना की अरे मला आज अनलिमिटेड पाणीपुरी खायचे, अनलिमिटेड शेवपुरी खायचे, अनलिमिटेड मला ओली भेळ खायची, असं जर वाटत असेल ना तर तुम्ही नक्की घरच्या घरी पाणीपुरी बनवा. कारण आपण पाणीपुरी जेव्हा करतो तेव्हा आपण रगडा करतो, गोड पाणी करतो, तिखट पाणी करतो, प्लस आपल्याकडे बुंदी असे बारीक शेव असते, प्लस आपण कांदा टोमॅटो कोथिंबीर एकदम बारीक कापतो आणि इवन आपण बटाटासुद्धा बॉईल करतो. आता एवढं सगळं तयार केल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही पाणीपुरी, शेवपुरी आणि ओली भेळ तर तुम्ही नक्कीच खाल, ते सुद्धा अनलिमिटेड. आणि तुम्ही एकटाच नाही तर घरातले सगळेजण अनलिमिटेड पाणीपुरी खातील. या सगळ्या गोष्टी असतात. तर तेच तर ज्ञानेश तर खूप दिवसापासून त्याचं चालू होतं, मम्मी आज पाणीपुरी करशील का? आणि मी ज्ञानेशला बाहेरची पाणीपुरी नाही देत खायला. जेव्हा त्याला असं वाटतं ना की मला पाणीपुरी खायची, तेव्हा मी त्याच्यासाठी घरीच पाणीपुरी करते. तर तेच आज मी आता पटापट ज्ञानेशसाठी, मला ही पाणीपुरी आवडते, आता पटापट आपण किचनमध्ये जाऊया आणि पाणीपुरी करायला सुरुवात करूया.
इथे तुम्ही बघू शकतात की दिवाळीचा फराळ बऱ्यापैकी संपत आलेला आहे. इथे फक्त लाडू चकलीच बाकी आहे आणि शेव आणि बुंदी. म्हणून ठरवलं की चला बाबा शेव आणि बुंदी आहे तर मग आपण पाणीपुरीचा बेत करूया. जर पाणीपुरीचा बेत केला तर शेव आणि बुंदी म्हणजे संपेल असं मला वाटतं. तर म्हणून मी आज पाणीपुरीचा बेत केलेला आहे. खूप दिवस झाले पाणीपुरी खाल्ली नव्हती. तर इथे मी काल रात्री हिरवे वाटाणे एका बाउलमध्ये भिजत टाकलेले आहेत आणि मूग आणि मटकी हे सुद्धा एका बाउलमध्ये भिजत टाकलेले आहेत. माझ्याकडे पिवळे वाटाणे नव्हते, म्हणजे येल्लो वाटाणे नव्हते, माझ्याकडे हिरवे वाटाणे होते, म्हणून मी हिरवे वाटाणे ॲड केलेले आहे. इथे मी 2 बटाटे सोलून ते स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की ही जी पाणीपुरी आहे, पाणीपुरी मी माझ्या पद्धतीने करते. प्रत्येकाची पाणीपुरी करण्याची ही पद्धत थोडी वेगळी असते. यामध्ये आपल्याला हिरवे वाटाणे आणि बटाटा ॲड करायचा आहे आणि हिरवे वाटाणे आणि बटाटा बुडेपर्यंत पाणी ॲड करायचं आहे. ते मी साधारणपणे 2 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आपल्या इथे मी चवीनुसार मीठ, हळद, गरम मसाला आणि थोडी लाल तिखट ॲड करायची आहे. थोडंसं ऑइल ॲड करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे मी कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. अगदी चिमूटभर आपल्याला इथे हा कुकिंग सोडा ॲड करायचा आहे, कारण हे जे वाटाणे आहेत हे वाटाणे लवकर सॉफ्ट असे शिजत नाही. तर आपण हे वाटाणे मंद गॅसवरती शिजून घेणार आहोत. तर इथे मी मंद म्हणजे बारीक गॅसवरती अर्धा तास हे वाटाणे मी बॉईल करून घेणार आहे. आणि आपण यामध्ये कुकिंग सोडा ॲड केलेला आहे, त्यामुळे जे वाटाणे आहेत ते खूप सॉफ्ट असे शिजतात. तर तुम्ही इथे बघू शकतात की हे जे मूग आणि मटकी मी एका पातेल्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. त्यात आपल्याला हे मूग आणि मटकीसुद्धा बॉईल करून घ्यायची आहे. आणि मी हे मूग आणि मटकी कुकरमध्ये सुद्धा मी बॉईल करू शकली असती, पण तुम्हाला एक गोष्ट सांगेल की मूग आणि मटकी असे आहेत ना की ते एका शिट्टीमध्ये खूपच मऊ असे शिजतात. आता आपल्याला एवढेही मऊ नको आहे, म्हणून मी ते पातेल्यामध्येच मूग आणि मटकी बॉईल करण्यासाठी मी ठेवलेली आहे. तर इथे आपण पाणीपुरीचं तिखट पाणी तयार करतोय. तर कसं मी तुम्हाला सांगेल की इथे मी आलं, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर मी यापासूनच तिखट पाणी करणार आहे. मोस्टली तिखट पाणी करण्यासाठी काय काय साहित्य लागतं हे मी तुम्हाला सांगेल. कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची पेस्ट आणि मिरच्यासुद्धा, म्हणजे ज्याला जसं तिखट हवं त्यानुसार मिरच्या घेतल्या जातात. आणि त्यानंतर लिंबू आणि पाणीपुरीचा जो मसाला असतो, चाट मसाला असतो, त्याचा वापर केला जातो. आता मी इथे अगदी म्हणजे हे पाणी तिखट नाहीच आहेत मुळे अगदी थोडंसं तिखट लागतं, कारण यामध्ये आपण लसूण ॲड केलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की घरामध्ये जर लहान मुलं असतील तर आपण लहान मुलांना असं तिखट नाही देत. तर सेम तसंच आहे, ज्ञानेशलाही तिखट नाही चालत जास्त, म्हणून मी ज्ञानेशसाठी मला जर पाणीपुरीचं पाणी करायचं असेल तर मी सिंपल कोथिंबीर, आलं, लसूण, कढीपत्ता असं मी इथे म्हणजे तिखट पाणी करून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता मी कोथिंबीर, कढीपत्ता, आलं, लसूण हे ग्राइंड करून घेतलेलं आहे. आणि मोस्टली बाहेर पाणीपुरी कशी करतात तर कोथिंबीर, आलं, लसूण, मिरचीचा थोडा जास्त वापर करतात, कारण आपल्याला चटणी तिखट हवी असते. त्यानंतर त्यामध्ये लिंबू पिळतात, त्यानंतर पाणीपुरीचा जो मसाला असतो तो वापरला जातो किंवा चाट मसाला वापरला जातो. आणि त्यानुसार पाणी ॲड केलं जातं. असं पाणीपुरीचं पाणी तयार केलं जातं. तर खरं म्हणजे जर लहान मुलं जर पाणीपुरी खाणार असते तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांच्यासाठी तुम्ही तिखट पाणी करू शकतात. मुलं आवडीने खातात तेवढं सांगेल. आणि इथे मी वरतून चाट मसाला ॲड करणार आहे, माझ्याकडे पाणीपुरी मसाला नाही आहे. तर सेम मी इथे थोडासा चाट मसाला ॲड केलेला आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि चाट मसाला ॲड केल्यानंतर तुम्ही थोडंसं आधी टेस्ट करून बघा आणि मगच तुम्ही यामध्ये मीठ ॲड करा, कारण चाट मसाल्यामध्ये मीठ असतंच. तर इथे ही बुंदी आहे. आता ही बुंदीसुद्धा मी ॲड करणार आहे, पण मी तुम्हाला सांगेल की बुंदी ॲड करताना पण ते काय करतात, ही बुंदी आधी पाण्यामध्ये भिजत टाकतात आणि 15 ते 20 मिनिटांनंतर मग ती पाण्यातून काढून मग ती पाणीपुरीच्या पाण्यामध्ये ॲड करतात, असंही असतं. किंवा रायता करायचा असेल तर सेम तसंच करतात ते, पाणी आधी ही बुंदी पाण्यामध्ये ॲड करतात, नंतर ती पाण्यातून काढतात, मग ती रायत्यामध्ये ॲड करतात. पण मी तसं काहीही केलेलं नाही, मी डायरेक्ट बुंदी ही पाणीपुरीमध्ये ॲड केलेली आहे. आता इथे आपल्याला गोड पाणी करायचं आहे, तर त्यासाठी मी इथे खजूर घेतलेले आहेत. तर हे जे खजूर आहे तर मी हे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता हे जे खजूर आहे ते आपल्याला ग्राइंडरमध्ये ॲड करायचे आहेत. ग्राइंडरमध्ये ॲड केल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. आणि तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी टोमॅटो रेड कलर घेतलेला आहे, कारण कसं माहिती आहे का, ही जी गोड चटणी आहे ही थोडी रेड म्हणजे थोडी लाल कलरची असते, म्हणून मी यामध्ये फूड कलर ॲड केलेला आहे, तो सुद्धा टोमॅटो रेड कलर. इथे मी 2 चमचे जॅगरी पावडर ॲड केलेली आहे. <clears throat> आता यामध्ये मी अगदी थोडंसं म्हणजे अगदी थोडंसं पाणी ॲड करून हे छान मस्त ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे आपली ही जी चटणी आहे, गोड चटणी छान मस्त तयार झालेली आहे. तर चटणी ग्राइंड करताना मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगेल की आपला जो खजूर असतो तो खजूर पूर्णपणे ग्राइंड होत नाही, तर त्यामध्ये अख्खे खजूर राहिले जातात. तर ही गोड चटणी करताना तुम्ही ही चटणी गाळून घेऊ शकतात, पण खजूर हा चांगला असतो आणि जरी तो पाणीपुरीमध्ये खजूर आला तरी तो आम्ही खाऊन घेतो, त्यामुळे मी ही चटणी अजिबात गाळलेली नाही आहे. तर इथे अशा पद्धतीने आपली गोड चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर इथे आता आपण कांदा टोमॅटो एकदम बारीक कट करून घेऊया आणि इथे मी कांदा टोमॅटो आणि कोथिंबीर मस्त बारीक चिरून घेतलेली आहे. आता इथे आपला रगडासुद्धा तयार झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. हे जे वटाणे आहेत तुम्ही बघू शकता, हे वटाणेसुद्धा सॉफ्ट शिजलेले आहेत.
आता आपण काय करणार आहोत, वाटाणे आणि बटाटा हे छान मस्त आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. आणि स्मॅश करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की कुकरमध्येच गॅस ऑन करायचा आहे आणि हा रगडा घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात मी गॅस ऑन केलेला आहे आणि मोठ्या गॅसवरती मी हा जो रगडा आहे हा घट्ट होईपर्यंत शिजून घेतलेला आहे. मी आता गॅस बंद केलेला आहे. तुम्हाला आता थोडं यामध्ये थोडं पाणी पाणी वाटत असेल, पण जेव्हा हा रगडा थंड होईल तेव्हा हा खूपच घट्ट होईल, म्हणून मी गॅस बंद केलेला आहे. झाकण ठेवून थोडा वेळ 15 ते 20 मिनटं हा रगडा थंड होऊन द्यायचा आहे आपल्याला. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपले मूग आणि मटकीसुद्धा छान मस्त बॉईल झालेली आहेत. म्हणजे एवढं सांगेल की जास्त कुक म्हणजे जास्त असे शिजले नाही आहेत. तर इथे आपला रगडासुद्धा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकतात की पाणीपुरीसाठी जसा रगडा हवा आहे तसा रगडा इथे तयार झालेला आहे, अगदी सिंपल अशा पद्धतीने. आणि इथे फायनली आपली पाणीपुरीचं साहित्य तयार, म्हणजे पाणीपुरीचं साहित्य सगळंच तयार झालेलं आहे. इथे आपला रगडा तयार झालेला आहे. त्यानंतर तिखट पाणीसुद्धा तयार झालेलं आहे, प्लस इथे गोड पाणीसुद्धा छान तयार झालेलं आहे. त्यानंतर तुम्ही इथे साईडला बघू शकतात का आपले मूग मटकीसुद्धा मी बॉईल करून घेतलेले आहेत. कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर शेव आणि बुंदी आणि त्याचबरोबर हे पाणीपुरी म्हणजे पाणीपुरीच्या पुऱ्या. तर हे सगळं पाणीपुरीचं म्हणजे पाणीपुरी आपली फायनली तयार झालेली आहे. खूप भूक लागलेली आहे, पटापट आता आपण खाऊन घेऊया.
तर तुम्ही बघितलंच असेल, घरामध्ये जे साहित्य आहे त्या साहित्यापासून मी पाणीपुरी करून घेतलेली आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की ना, पाणीपुरी करताना मी मिरची आणि लिंबू स्किप केलेली आहे, कारण ज्ञानेशला पाणीपुरी खूप आवडते, पण मी ज्ञानेशला शक्यतो तिखट आणि आंबट देत नाही, तर त्याच्यामुळे मग मी लिंबू आणि
ए, मला तिखट आवडतो ना, तेव्हा तिखट आहे ना.
तर तुला पण, अरे पण तू जास्त तिखट नाही खात राजा, तर त्यासाठी मी लिंबू आणि मिरची स्किप केलेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.